Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजी शहर व परिसरात थंडीची चाहूल. इचलकरंजी व परिसरात थंडीने जोर धरायला सुरुवात केली असून नागरिकांना गारव्याची अनुभूती येत आहे. पहाटेच्या वेळेस तापमानात घट होत असल्याने लोक उबदार कपड्यांचा वापर करू लागले आहेत. सकाळी धुक्याची चादर पसरलेली दिसत असून वातावरणात गारवा जाणवत आहे. थंडीच्या सुरुवातीस बाजारपेठेत गरम कपडे, ब्लँकेट्स, उलन वस्त्रांची मागणी वाढत आहे. तर शालेय विद्यार्थी सकाळी शाळेला जाताना स्वेटर घालून जात असल्याचे पाहायला मिळत आहे. तर सायंकाळी थंडी वाढल्याने चहाच्या टपऱ्यांवर व गरम पदार्थांच्या दुकानांमध्ये गर्दी होताना दिसत आहे. हवामान विभागाने पुढील काही दिवस थंड हवामान कायम राहण्याचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे नागरिकांनी आरोग्याची विशेष काळजी घेण्याचे आवाहन आरोग्य विभागामार्फत करण्यात आले आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.